मध्यंतरी मुंबई शहराच्या मधोमध असलेल्या आरे जंगलाबद्दल बराच वाद उठला होता. का? कारण आरेमध्ये मेट्रो कारशेड बनवण्यात येणार होता. स्थानिक आदिवासी नागरिकांपासून ते अनेक समाजसेवक, वन्यजीव प्रेमी यासाठी आंदोलन करत होते, पण याचा काहीच फायदा झाला नाही. परिणामी जंगलाचा काही भाग कापलाच गेला. एखाद्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये हजारो एकरचं जंगल आहे आणि त्या जंगलात प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या कितीतरी प्रजाती आहेत, असं जगात दुसरीकडे कुठेच नाही. मुंबईच्या हृदयात दहा बारा बिबटे राहतात. इथे वनस्पतींच्या प्रजाती आहेत. इतकं सगळं असताना इथे कारशेड का बनवलं जातंय असा साधा सवाल आंदोलन करणाऱ्या लोकांचा होता. आरेचं प्रकरण थंड झालंय, पण त्यात आता जंगलाबाबत आणखी एक भयानक प्रकरण समोर आलंय. ते म्हणजे हैदराबादच्या कंचा गचीबावली या गावाच्या लगोलग असलेलं चारशे एकरचं जंगल बुलडोजर चढवून तोडण्यात आलं. हैदराबाद विद्यापीठाचा कॅम्पस सुद्धा याच्याच बाजूला आहे. यानंतर पक्ष्यांच्या रडण्याच्या आणि बेघर झाल्याच्या कितीतरी व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. पण हे जंगलतोडीचं संपूर्ण प्रकरण काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तसं तर आपल्या देशात जंगल वाचवण्यासाठी जगप्रसिद्ध चिपको आंदोलन झालं होतं. त्याचं जल, जंगल, जमीन हे वाचवण्यासाठी शेकडो वर्षांपासून आदिवासी लोक लढतच आहेत. आधुनिक होण्याच्या पायी जंगलतोड करणं हे काही नवीन नाही, पण त्याचा परिणाम काय होईल याचा विचार कोणीच करत नाही. सध्या तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे. सरकारला world class I T park आणि हब तयार करायचा होता. त्यामुळे त्यांनी रंगारेड्डी जिल्ह्यातल्या कंची गच्चीबावली या गावाजवळ असलेल्या चारशे एकर जंगलाचा परिसर निवडला. ही जमीन त्यांनी लिलावासाठी काढली, पण हे वनक्षेत्र असल्यामुळे हैदराबाद सेंट्रल युनिव्हर्सिटीच्या विद्यार्थ्यांनी याला चांगलाच विरोध केला आणि यानंतर त्यांनी आंदोलन सुरू केलं. पण त्या आंदोलनाचा काहीच उपयोग झाला नाही. यानंतर तीस मार्चला मोठमोठे बुलडोजर त्या ठिकाणी आले आणि त्यांनी दुपारपासून ते सोमवारपर्यंत चारशे एकरपर्यंत जंगलतोड चालूच ठेवली. यावेळी जंगलातले प्राणी विथरले, ते इथे तिथे पळत असल्याच्या कितीतरी व्हिडिओ व्हायरल झाल्या. हरणांचे मोठमोठे कळप इथे गोंधळलेले दिसले. मोरांचा टाहो सुरूच होता. हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. या जंगलतोडीचा परिणाम असा झाला की अवघ्या दोन दिवसात इथलं तापमान एक ते चार डिग्रीने वाढलं असल्याचं बोललं जातंय. काही रिपोर्ट्सच्या मते या जंगलात चारशे पंचावन्न प्रजातींचे प्राणी, पक्षी आणि कीटक आहेत, पण तेलंगणा सरकारी जंगलाची जमीनच नाही असं सांगतंय. हे घडण्याच्या अगदी सुरुवातीच्या टप्प्यापासून विद्यार्थी संघ, शिक्षक संघ, कामगार संघ आणि स्थानिकांचा याला विरोध होताच. कायद्यानुसार राज्याच्या अंडर येणाऱ्या जमिनी विशिष्ट कामांसाठी उपलब्ध करून दिल्या जातात, तेव्हा राज्याचा त्यावरचा दावा देखील विशिष्ट पद्धतीने तपासावा लागतो. पण विशेषतः विद्यापीठाच्या जमिनी केव्हाही लिलावात काढून त्यावर भांडवलदारांचे टॉवर उभारण्याचा घाट घातला जातो, तेव्हा आपण नेमके काय घडवतोय याचा बारकाईने विचार करावा लागतो. जंगलतोडीच्या आधी हैदराबाद विद्यापीठाचे विद्यार्थी घटनास्थळी होतेच. तेलंगणा पोलिसांचा ताफा सुद्धा तैनात होता. अशात विद्यार्थी आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. पोलिसांनी विद्यार्थ्यांना गाडीमध्ये डांबलं, त्यांना कपडे फाटेपर्यंत मारहाण केली, दिवसभर त्यांना डांबूनच ठेवलं. यावर ही हुकुमशाही आहे आणि सरकार प्राण्यांना बेघर करून ही जमीन भांडवलदारांच्या घशात घालत आहे असा आरोप केला जातोय. दरम्यान सोशल मीडियावरही तेलंगणा सरकारचा निषेध व्यक्त केला जातोय.
सरकार आणि जंगल हा संघर्ष भारताच्या पाचवीलाच पोचलेला आहे. मुळात हैदराबादचं हे जंगल पहिलं नाही जे आधुनिकता आणि तंत्रज्ञानाच्या नावाखाली बळकावलं गेलंय. या संपूर्ण घटनेनंतर राजकीय संघर्ष सुद्धा उफाळून वर आलाय. देशभरातून काँग्रेस आणि राहुल गांधींवरही टीका होत आहे. सध्या संपूर्ण जग ग्लोबल वॉर्मिंग आणि क्लायमेट चेंज सोबत लढत आहे. दिल्लीच्या प्रदूषणापासून ते नॉर्थ ईस्टमध्ये येणारा महापूर हे सगळं क्लायमेट चेंजमुळे घडतंय. आणि क्लायमेट चेंज का घडतंय तर जंगलतोडीमुळे. जगात दिवसाला चाळीस लाख झाडं कापली जातात. चाळीस लाख हा आकडा किती मोठा आणि भयानक आहे याचा विचार पण करवत नाही. सध्या सोशल मीडियावर all eyes on H C U आणि hashtag save H C U biodiversity हे हॅशटॅग ट्रेंड होत आहेत. हैदराबादच्या जंगलाबाबत आता तेलंगणा सरकार काय निर्णय घेईल, केंद्र सरकार यामध्ये हस्तक्षेप करणार का, हे आता येणारा काळच दाखवेल. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.